चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता ही देशांतर्गत बाजारामध्ये आता दहा ऑगस्ट पासून कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता ही दहा ऑगस्ट पासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. पण दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. आणि याला जोडून असणारा दुसरा एक प्रश्न की समजा दहा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली तर मग या तेजीमुळे अखेर दहा ऑगस्ट नंतर कांदा बाजारभाव या तेजीत कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि ही तेजी आल्यानंतर आपण दहा ऑगस्ट नंतर कांदा विकायचा की थांबायचा? जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आपल्या सर्वांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं सातत्यानं आपल्याला नवनवीन व्हिडिओ बघावयास मिळत राहतात. म्हणून सर्व कास्तकार बांधवांना हात जोडून पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या, ज्यामुळे येणारा व्हिडिओ सातत्याने आपल्याला बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता आहे की दहा ऑगस्ट पासून आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार प्रचंड तेजी. पण दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे दहा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारात कांदा भावात येणार प्रचंड तेजी.
आणि या तेजीमध्ये मग अखेर दहा ऑगस्ट नंतर कांदा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची भाव पातळी, ती कांद्याची भाव पातळी सध्या आपल्याला जी आहे ती पूर्व भारतात वाढलेली दिसायली, ईशान्य भारतात वाढलेली दिसायली, परंतु उत्तर भारतामध्ये कांदा भाव सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटल आहे, तर आपल्याकडे कांद्याचा बाजारभाव सरासरी बाराशे ते तेराशे रुपये प्रति क्विंटल. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की कांद्याचा बाजारभाव दहा ऑगस्टपासून का वाढणार, का त्याच्यात प्रचंड तेजी येणार हे समजावून सांगतो. तर लक्षात घ्या, पूर्वेकडे, उत्तरेकडे आणि ईशान्य भारताकडे जो श्रावण महिना आहे तो श्रावण महिना हा नऊ ऑगस्टला संपणार आहे. नऊ ऑगस्टला श्रावण महिना संपला की दहा ऑगस्टपासून कांद्याचा वापर तिथं वाढतो. कांद्याचा वापर वाढला की कांद्याची मागणी वाढणार आणि याच्यामुळं दहा ऑगस्टपासून कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार. दुसरीकडे देशात चांगल्या क्वालिटीचा गुणवत्तेचा कांदा आहे तो सुद्धा कमी शिल्लक आहे, याचा सुद्धा पॉझिटिव्ह परिणाम कांद्याच्या दरावरती दिसून येईल आणि याच्यामुळं कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल. या तेजीमध्ये आपण जर बघितलं तर आपल्या राज्यातील बाजार समित्यांमध्ये सुद्धा तेजी दिसेल आणि दहा ऑगस्टपासून जर आपल्याला दोन तीनशेची तेजी आपल्याला या ठिकाणी राज्यातील बाजार समित्यात दिसली आणि जर एकतीस ऑगस्टपर्यंत कांदा दोन हजार व त्यानंतर पंचवीसशेपर्यंत जरी गेला तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं मत आहे. आता अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर दोन हजाराच्या वर कांदा भाव मिळाला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये मात्र आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपला होईल फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक वेळी आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Mazi Sheti मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो खूप खूप आभार व्यक्त.